राडा चालवलेला आहे आतापर्यंत सगळ्या. आज आमचे बाळ बच्चे खात्यात वाघ, शेतकऱ्या सुद्धा खात्यात, आमचंच नाही शेतकऱ्या सुद्धा आज नुकसान होती. हे शासन काय डोळा दाखवून बसले काय? याला माझी एक विनंती आहे, यांनी बंदिस्ती करावं त्या वाघाला, प्रत्येक फॉरेस्ट मध्ये पाण्याची सुविधा करावा आणि बंदोबस्त करावा. त्यांना खायला आहे ना त्यांनी अशी म्हणजे बुवा आता नुकसान भरपाई करून देतात का नाही दादा? देतात. मग त्यावेळेला त्या त्या पैशाचं खायला घाला की वाघाला काय फरक होणार आहे? हा, काय फरक होणार आहे वाघाला खायला घातलेली? एक बरोबर आहे, एक माणूस माणूस देताना पंचवीस लाख रुपये देतात, पण त्याच्यामध्ये त्या वाघाच्या वाघाला खायला घाला ना तुम्ही सगळे सुरक्षा. आज गरीब शेतकरी खोरा घेऊन रात्रीचा बाऱ्यावर जातो आणि तिला त्याला वाघाच्या बहिणी खोरा टाकून पळून नेतो तो. इतकी त्याची हल्लात होती, इतकी हल्लात होती त्याची. हे विचार केला तर या शासनाने केला का आतापर्यंत विचार? हे फक्त आज दादानी दोन दिवस बिरा आग नाना पाण्याचा दादा आज उपाशी बसला इथं.
बरोबर, दादांना बोलू.
हा विचार करा, बिबट्या म्हणजे वन्य प्राणी आहे आणि जो प्राण्याला कुठलाही आधार नाही, मान्यच आहे, पण जो जर माणसं खातोय तर मग त्याचा हल्ला केल्याने काय फरक होणार आहे? काय म्हणजे सरकारला काय चुकी आहे मोठं त्याच्यामध्ये? हो मान्यता आहे, नाही तर तुम्हाला त्या वन प्राणी येतो त्याला आधार नाही कोणता, मान्यता आहे ना. हरण वाघ जे जंगलातला प्राणी जंगलातच आहे, खरं आहे. तू त्याच्यासाठी तुम्ही सुविधा करा, डायरेक्ट तार कंपाऊंड लावून बंदिस्ती करा ना त्यांना, खाया प्यायला घाला. आमच्या सुद्धा प्रत्येक धनगरातून एक एक मिनिट प्रत्येक धनगरातून तुम्ही नेत जा, हरकत नाही, आम्ही ते सहखुशीन देऊ, हरकत नाही. तुम्ही जर आज आमच्यावरही या वाघ सोडून जर हल्ला होता असेल शेतकऱ्यावर आणि धनगरावर, मोठा अन्याय आहे, हे मोठा अन्याय. आज दादा दोन दिवस बिगर आणा पाण्याचा दादा बसलेला आहे. दादाला त्याच्यासाठी आमचा फुल पाठिंबा आहे धनगर समाजाचा, दादासाठी फुल पाठिंबा आहे. आम्ही आम्ही रक्तदान करायला हरकत माघारी घेणार नाही. रक्तदान करायला आमची उद्या आहे ना, आत्महत्या करायला आम्ही घेणार नाही. धनगर समाज जर पिसाळला तर तेवढा वाईट आहे तेवढा चांगला पण आहे. हा हा आता काय वारी नव्हता आम्हाला आतापर्यंत जुन्नर तालुक्यात, आता काय वारी भेटलाय आम्हाला हे पण सांगतो. आता दणदणीत आमची हा दादा, दादांना कुठली अपयश येणार नाही. दादा तुमच्या पाठीमागे आमच्या बिरुबाचा आशीर्वाद, आमचा खंडोबाचा आशीर्वाद, बाळू मामाचा आशीर्वाद, संत तुकाराम महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहणार. सत्यासाठी तुम्ही जे करसाल ते तुमचं मला त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे अगदी चलन देऊन मी सांगतो. त्याच्यात माझे दोन शब्द मी संपवतो.